Amravati शहरातील खोलापुरी गेट पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अकोली परिसरात दुपारी तीन वाजता एका अनोळखी इसमाचा मृतदेह डोकं छाटलेल्या अवस्थेत आढळून आलं. इसमाचा मृतदेह बघण्याची एकच गर्दी जमा झाली होती. घटनेची माहिती पोलीस यांना कळताच पोलीस उपायुक्त गणेश पाटील व कल्पना बारळकर पोलीस पथकासह पोहोचल्या. तात्काळ श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. श्वान पथकाने घटनास्थळापासून काही अंतरावर असलेल्या देशी दारूच्या दुकानापर्यंत जाऊन आरोपींना शोधण्याचा प्रयत्न केला. परंतु सर्व निष्फळ ठरले. अकोली येथील स्मशानभूमीजवळ असलेल्या रस्त्यावर झुडपांच्या बाजूला डोकं छाटलेला मृतदेह एका व्यक्तीला दिसला. मृतदेहाचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले. रुतलीयस्तव मृतदेहाची ओळख पटली नाही. पुढील तपास खोलापुरी गेट पोलीस करत आहेत.
नाव काय?
सर, काय सांगा, प्राथमिक माहिती काय?
अ, साधारणपणे एक अ, अकोली गावाजवळ रेल्वे स्टेशन आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या या ठिकाणी एक मृतदेह मिळाल्याची माहिती आज दुपारी दोनच्या सुमारास पोलिसांना प्राप्त झाली. यावरून अ, आमच्या खोलापुरी गेट पोलीस ठाण्याचे अ, अधिकारी आणि आमचे सर्व A C P, D C P या ठिकाणी आलेले आहेत. मृतदेहाची अजून ओळख पटलेली नाही. डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट स्क्वॉड या ठिकाणी स्पॉटवरून येऊन त्यावरून पुढील तपास करत आहे.
Archana Rakshe, City scape news, Amravati.